दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
दुसऱ्या श्रावण सोमवार निमित्त ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये द्वारकानगरी येथील रमा भजनी मंडळातर्फे भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भजन म्हटलं की सुश्राव्यता, माधुर्यता, गोडवा, लयबद्धता, तालबद्धतेचा मधुर संगमच असतो. प्रत्येक भजनी मंडळाचं स्वतःचं असं वैशिष्ट्य असतं, त्याचप्रमाणे खासियत ही असते. असंच एक मंडळ म्हणजे द्वारकानगरी येथील रमा भजनी मंडळ. अप्रतिम सादरीकरणानं तमाम भक्तगण तल्लीन आणि दंग झाले होते. भजनाला देण्यात आलेला संगीताचा साज श्रवण मधुर ठरला. या भजनी मंडळामध्ये माधुरी देशपांडे, अलका मडके, प्रियांका भिंगे, शैला मसेकर, अरुणा कानडे, विद्या शेटे, अंजली बावकर, शारदा शेंडगे, महादेवी चपळगी आदींचा सहभाग होता. दरम्यान श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य माननीय विश्वनाथ लब्बा यांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रियांका भिंगे यांचा सत्कार करत भजनाच्या कार्यक्रमाची प्रशंसा केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.